कृष्णा केंडे आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. कृष्णा, MIM न जागा किती हे सांगितलं, पण मतदारसंघ कोणते असतील याबद्दलचा काय अंदाज आहे?
नाही, निश्चित मराठवाड्यातून दोन मतदारसंघ ते निवडणूक लढतील.
हम्म,
त्यातला साहजिकच एक छत्रपती संभाजीनगर आहे, दुसरा नांदेड आहे. विदर्भामधील एक मतदारसंघ त्यांनी घोषणा देखील केली आहे की ते अकोला लढणार आहेत आणि एक मात्र त्यांनी सस्पेन्स ठेवलेला आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईतील. त्यांना जो उभा राहायचा मतदारसंघ आहे तो या ठिकाणी असेल. मात्र उत्तर महाराष्ट्रातील जर एकंदरीत आत्ताची स्थिती आपण पाहिली तर जळगाव मधून या ठिकाणी आपला उमेदवार MIM उभा करू शकतं, कारण तिथे त्यांचे आमदार देखील आहेत आणि त्यामुळे साधारणपणे या जागा असतील जे MIM लढतील. आणि आता एक मात्र स्पष्ट झालेलं आहे की Imtiaz jaleel यांचा जो पक्ष आहे MIM, ते महाराष्ट्रामध्ये सहा जागेवरती निवडणूक लढणार आहेत. आणि आता मात्र उमेदवार नेमके कोण आहेत हे काही दिवसात स्पष्ट होईल, कारण की सगळे उमेदवार घोषित झाल्यानंतर आपण आपले उमेदवार घोषित करू अशा प्रकारची भूमिका देखील MIM न घेतली आहे. मात्र या लोकसभेमध्ये MIM कडून महाराष्ट्रामध्ये सहा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट देखील केलेलं आहे.
हम्म, हम्म.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.